हा, खोटा बोलतो का तो?
नहीं, मैं देखिए, क्या दिक्कत है?
हाँ? खोटा बोलतो का तो?
नहीं नहीं
नीट हिशोबाने बोल, समजलं का?
हा, खोटा बोलतो तो?
हे ना
क्या दिक- दिक्कत क्या है आप मुझे
हे खोटं खोटं आहे ना, सगळं खोटं करून पोरांना फसवलेलं आहे.
दिक्कत क्या, दिक्कत क्या करतो तो?
कल्याणमध्ये M P S C U P S सीच्या नावाखाली विद्यार्थ्यांची फसवणूक, मनसे कार्यकर्त्यांनी क्लास संचालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले. कल्याण रेल्वे स्थानकासमोरील एका इमारतीत सिद्धार्थ लॉजिक कोचिंग क्लासेसच्या नावाखाली विद्यार्थ्यांची मोठी आर्थिक फसवणूक सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देण्याचं आमिष दाखवून विद्यार्थ्यांकडून पैसे उकळले जात होते. विद्यार्थ्यांना योग्य प्रशिक्षण मिळत नसल्याची तक्रार आल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या क्लासच्या संचालकाला चांगला चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिले.
मला सांगितलेलं की हा मी अ, मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती. माझ्या मम्मी समोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर, तो काहीच मला शिकवलं नाही आणि पाच महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं, काहीच नाही शिकवलंय मला.
कशा पद्धतीने काय शिक्षण?
माझं एस एस सी जी डीचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला जी डीसाठीच मी मी एन सी सी केली आहे म्हणून मला ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठेतरी.
क्लासेस तर होत होते का वेळेवर?
क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होत ते आणि जी के जी एस तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाममध्ये असं शिकवत होते आणि पाच महिने वेस्ट केलेत सर माझे.
काल अ, तुम्हाला काय म्हणलं होतं पैसे देण्याबाबत वगैरे तुम्हाला आग्रह केली?
हा, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती. तर माझ्या दीदीसमोर मी माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, फिफ्टी पर्सेंट रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे, चालेल. पण तो काय नंतर बोलला की मैं- मी बोलली की मैं क्यों लूँ फिफ्टी परसेंट रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूंगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ, जो करना है कर लो, एक रुपया नहीं दूंगा, असा तो बोलला सर मला.
बेसिकच चालू आहे की ॲडव्हान्सपर्यंत पोहोचलोच नाही आम्ही. आणि काल त्याशी बोलली की म्हणजे फॅकल्टीबद्दल की फॅकल्टी चेंज होणार का? त्याचं असं म्हणणं की माझ्या हिशोबाने फॅकल्टी चालेल, शिकायचं आम्हाला आहे ना, मग आम्हाला पण जर पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते, फॅकल्टीचा कसा काय शिक्षण आहे आम्हाला तो पटला पाहिजे ना, तरच आम्ही पुढे शिकू. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. काल बिहेवियर असा होता की हाडतूड करून बोलत होता.
तुम्हाला काय सांगितलेलं, कोण आहे तो, ओळख काय सांगितली?
जीएसटी इन्स्पेक्टर होते, तीन थ्री स्टारमध्ये होते ते, असं आम्हाला सांगितले गेले होते. पण त्यातलं आता आम्हाला खरं कळतंय की त्यातलं असं काहीच नाहीये. ते ऍडमिशन खूप जणांचं होते आणि त्यांनी सातशे जणांचं सिलेक्शन झाले असं आम्हाला सांगितले होते. पण सातशे मधून अजून पण एकही सिलेक्टेड मुलगा अजून पण किंवा मुलगी आम्हाला अजून इथे दिसलेली नाहीये.
एक पंचवीस एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात जीएसटी इन्स्पेक्टर आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड I D नाहीये. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही. त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावले आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या एक दोन दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लावून पैसे काढू. आणि
कशा पद्धतीने ते हे करत होते मुलांशी?
मोडच काय?
ते विद्यार्थ्यांची खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे. विद्यार्थिनी आहेत, लहान लहान मुली आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आरेरावीने शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची.
शिक्षणाचा दर्जा कसा होता?
शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर दोन दोन महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चरर येऊन फक्त बेसिक शिकवायचा. त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाहीये, हे सगळं बोगस आहे.